दोन मला ठेव.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ खूप जास्त स्पेशल होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी भेटूया एका छोट्याशा इंट्रोनंतर. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त ना? I hope तुम्ही मस्त आणि जबरदस्त असताल. मी पल्लवी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओच्या थंबनेल बघून किंवा व्हिडिओची सुरुवात बघून तुम्हाला कळालेच असेल की मी सध्या कुठं आलेली आहे आणि ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांच्यासाठी देखील मी इथं सांगत आहे की आम्ही इथं कुठं आलेलो आहोत. तर हे बघा, खूप छान असं लोकेशन आहे. जसं की तुम्हाला माहीत आहे मी पुण्यात राहते आणि आज मी इथं कशामुळं आले होते हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आज होतं सव्वीस जानेवारी आणि प्लस इथं आज होता आहोंचा वाढदिवस. तर त्यामुळं आम्ही आलो होतो इथे पुण्यातल्या न्यूयॉर्क सिटीमध्ये. ही कुठं आहे म्हणत असाल तर हे होतं गोळीबार मैदानाजवळ. तर ज्यांना कुणाला माहीत असेल त्यांना नक्कीच माहीत असेल इथलं लोकेशन. तर मी तुम्हाला हे सगळं दाखवणार आहे की बघा इथं खूप छान असे फोटोशूट वगैरे करता येतात, तुम्ही बघू शकता. आणि इथं खरंच खूप छान असं होतं. आणि खरं तर ना हा आजचा दिवस कसा गेला हे देखील मला तुम्हाला शेअर करायचं आहे, त्यामुळं तुम्ही नक्कीच व्हिडिओला कंटिन्यू करा. तर तुम्ही बघितलंच असेल इथं मी ना पिल्लूचे मस्त असे फोटो वगैरे काढून घेतले. मला ना थोडासा राग आलेला होता, त्यामुळं म्हणजे कशामुळं राग आला होता हे देखील मी तुम्हाला सांगतेच पुढे की काय झालं होतं. राग म्हटल्यापेक्षा मी थोडीशी नाराज होते, त्यामुळं माझं जास्त काही असा मूड नव्हता, पण मी पिल्लूसाठी हसत होते आणि इथं मी छान असे माहीचे फोटोज वगैरे काढून घेतले. तर बघत असाल तुम्ही की तिथं खूप जास्त छान असे फोटोशूट होते आणि मला माहीत नव्हतं की मिस्टर मला कुठं घेऊन येणार आहेत म्हणून. तर त्याच्यामुळं मग मी प जशी आहे तसेच आले होते, माझी काही अशी वेगळी तयारी झालेली नव्हती, तर त्याच्यामुळं तुम्हाला असं लुक वगैरे वाटत असेल. पण नेक्स्ट टाईम मी इथे नक्कीच येणार आहे आणि खूप छान असे कपडे वेअर करून इथे ना फोटोशूटसाठी खरंच येणार आहे. आणि तसं बघायला गेलं ना तर मी ड्रेस तर छान वेअर केलेला होताच, पण माझा मूड नसल्यामुळं ना तर माझ्या चेहऱ्यावर देखील तुम्हाला ते जाणवत असेल थोडीशी नाराजी वगैरे, कारण की माझा मूडच नव्हता. त्यानंतर ना आम्ही मस्त असे फोटोशूट वगैरे करून आलो. आणि त्यानंतर ना इथं जसं की मला ना व्हिडिओमध्ये बघितलं होतं मी की खूप छान वगैरे असे मोठे पक्षी होते, पण ते ना व्हिडिओमध्येच वगैरे दिसतात बघा. याच्या ना मला ना अशा इंस्टाग्रामला ना खूप छान अशा रील सजेस्ट व्हायच्या की ह्या लोकेशनला या, ह्या लोकेशनला यायला पाहिजे होतं. तर मी मिस्टरांना ना एका दिवशी म्हटलं होतं की आपण ना इथं जायला पाहिजे होतं, पण मी आज येणार होते हे देखील मला माहीतच नव्हतं. तर इथे ना बऱ्याच पक्ष्यांचे मला ना नाव वगैरे माहीत माहीत नव्हतं, तिथे नाव पण नव्हते आणि त्याच्यामुळं मला एवढं काय माहीत नव्हतं. जेवढं जेवढं मी तुम्हाला दाखवते बघा, खूप सुंदर असे पक्षी होते इथं. मला तर खूप जास्त छान वाटलं. आणि पुढे चालून ना व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच की मी खूप फायनली हसले पण होते, खुश पण झाले आणि नंतर आहे ना मी छान असे फोटो पण शूट केला होता इथे. तर क म्हणजे बऱ्याच वेळानंतर ना असं काय झालं ना व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच की माझ्या चेहऱ्यावरचं हसू आलंच परत. तर शेवटी कसं असतं ना, आपल्या नवऱ्याला माहीतच असतं की आपल्या बायकोच्या चेहऱ्यावर कशी स्माईल आणायची ते, आणि ते देखील माझ्या नवऱ्याला देखील तसं कळतं. तर ते शेवटी मी हसलेच, त्यामुळं काही संशय नाही. तर ना मी तुम्हाला माझा अनुभव इथला शेअर करत आहे. तर तुम्हाला ना इथं जर यायचं असेल ना तर खरंच नक्की या. इथे काय तुम्हाला जास्त असं तिकीट वगैरे नाही आहे. तीन वर्षाच्या वरती जर तुमचं मूल असेल तर त्याला देखील तिकीट लागणार आहे आणि तिकीट लागलं तरी चालेल बाबा, पण इथं या, खूप छान असं लोकेशन आहे. जे कोणी पुण्यात राहतात त्यांनी तरी नक्कीच इथे भेट द्या. पर पर व्यक्ती तुम्हाला इथं शंभर रुपये प्रति तिकीट आहे. तर त्यामुळे मला फार असं काही वाटलं नाही, पण छान लोकेशन होतं. पण आम्ही ना अशा वेळेला गेलो कारण की आम्हाला आम्ही थोडंसं उशीर झाला आम्हाला तिथं जायला खरं तर, आणि आम्हाला मिस्टरांचा केक पण कापायचा होता. तर ह्या सगळ्या गोष्टी घडायला ना खूप जास्त उशीर होत गेला होता आणि त्याच्यामुळं आम्ही पटपट पटपट माझ्या डोक्यात ना काहीतरी वेगळंच चाललं होतं. खरं तर ना मला मिस्टरांना काहीतरी वेगळं गिफ्ट द्यायचं होतं, पण मिस्टर मला इकडं घेऊन आले आणि मग पिल्लूचा जो हट्ट होता ना की हे सगळं बघायचं होतं तिला, तिला हे सगळं दाखवण्याच्या चक्करमध्ये माझे ना इथं एक ते दोन तास चालले गेले आणि मी ऑलरेडी घरून खूप उशिरा आलेले होते, त्याच्यामुळं मला खरंच खूप जास्त असा उशीर झाला. तर मंडळी मी तुम्हाला ना इथं दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा इथं किती छान असे घरटे आहेत बघा, आणि घरट्यांवर ना पक्षी पण आहे. खरं ना म्हणतात ना, म्हणजे आपल्याला आजकाल घरटे बघण्यासाठी सुद्धा पैसे काढून तिकीट काढून आपल्याला बघायला भेटतंय. आणि गावाकडची मजा किती वेगळी आहे बाबा, हां किती वेगळी आहे. म्हणजे जे जे गावाकडं आहे ना त्या त्या गोष्टींना ते रिलेट करत असते ना या गोष्टींना. आज आपल्याला तिकीट काढून हे सगळ्या गोष्टी बघायला भेटत आहे. हे सगळं सिटीमध्ये ना कुठंच बघायला भेटत नाही. खरं आहे की नाही? तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीबाबत नक्कीच सांगा.
चला तर मग आता तुम्हाला सांगते की नेमकं काय झालं होतं आणि मी कशामुळे नाराज होते. खरं सांगू का, आज होते सव्वीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारीला ना काय होतं नेमकं, आहोंचा ना सव्वीस जानेवारीला वाढदिवस असतो आणि वाढदिवसाच्या दिवशी काय होतं माहिती का, म्हणजे जशी की माही झालेली आहे बघा. माही झाली आहे म्हणजेच काय, माहीच्या जन्माच्या अगोदरपासून आहे ना, म्हणजे माझे मिस्टर जे आहेत ते त्यांच्या वाढदिवसाला कधीच सोबत नसतात. तर म्हणजे कधी ते गावालाच असतात, मोस्टली ते गावाकडंच असतात त्यांच्या बर्थडेच्या दिवशी. त्यांनी काही ना काहीतरी प्लॅनिंगच केलेली असते. आणि लास्ट इयर पण ना ते इथं होते पुण्यात, पण ते पुण्यात होते तर ते काय ते आंदोलन वगैरे चालू होतं, मराठा मराठ्यांचा मोर्चा वगैरे चालू होता मुंबईला ना, तर ते त्यावेळेस पण ना तिथे होते. पण ह्या वर्षी ना मी माझ्या मनाला ऑलरेडी ठरवलं होतं की आपण म्हणजे त्यांची अशी वाट नाही बघायची. आता हा व्हिडिओ मिस्टर नक्कीच बघतील आणि बघितला तरी हरकत नाही, कारण की मी हे त्यांना त्यांच्या तोंडावर देखील बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळं व्हिडिओत बोलून दाखवलं असं वेगळं काही मी डबल स्टँडर्ड अशी मेंटेन नाही करते, जे आहे तेच बोलतीये व्हिडिओमध्ये पण. तर त्यांनी मला ना म्हणजे ह्यावेळेस त्यांनी आम्हाला स्वतः म्हटलं होतं की नाही, मी स्वतः तुमच्याजवळ राहणार आहे यावर्षी, काही जरी झालं तरी मी इथेच राहणार आहे. आणि मी त्यांना ना मस्करीमध्ये असे म्हणत होते की नाही नाही तुम्ही जाऊ शकता, तुम्ही जा. पण ते मला ना एक एक महिन्या अगोदरपासून म्हणत होते की नाही, मी तुमच्याजवळ थांबणार आहे थांबणार आहे. पण काय झालं ना, बरोबर उद्या समजा वाढदिवस आहे, सव्वीस जानेवारीला त्यांचा बर्थडे होता आणि बरोबर पंचवीस जानेवारीच्या ना नऊ ते दहा वाजता त्यांनी ना एकदमच बाहेर जाण्याचं ठरवलं. आता ते कुठं जायचं होतं, कशासाठी जायचं होतं, ठीक आहे गरजेचं आहे, काम देखील गरजेचं आहे, मी म्हणतच नाही. मला ना त्यांना प्रत्यक्ष पण तेच सांगणं होतं आणि आज पुन्हा एकदा व्हिडिओ माग मार्फतद्वारे देखील मी त्यांना हेच सांगेल की हो तुमचं बरोबर आहे, तुम्ही प्रत्येक गोष्टी तुमची बरोबर आहे, मला मान्य आहे, पण माझा हट्ट हा कशासाठी आहे हे मला फक्त तुम्हाला सांगायचं आहे की मी तुम्हाला कधी कुठला हट्ट माझ्यासाठी करत नाही आहे. माझी आता इच्छा आहे की आपली मुलगी आता मोठी होत आहे आणि तिला देखील तुमच्या गोष्टी कळाव्यात. माझ्यासाठी जरी नाही थांबलेत तर तिच्यासाठी थांबा, कारण की आता महिना एक महिना अगोदरपासून आपण तिला सांगत होतो की तुमचा बर्थडे आहे, बर्थडे आहे आणि ऐन बर्थडेच्या वेळेस तुम्ही परत बाहेर जाणार होते आणि त्यानंतर मग ती परत विचारणार होती की पप्पाचा बर्थडे असतो आणि मग पप्पा तर आपल्या बर्थडेला कधीच नसतो, मग काय करायचं. तर या सगळ्या गोष्टी ना मंडळी मनात राहून जातात आणि त्या गोष्टी मनाला माझ्या पण त्याचप्रमाणे लागल्या आणि त्यामुळं मग थोडंसं आमचं त्या गोष्टीवरून वाद झाला होता.
वादच म्हणता येईल, भांडण वगैरे नाही म्हणता येणार, कारण की मला पण हर्ट झालं होतं. हर्ट होण्याचं कारण फक्त असंच होतं की मला यावेळेस वाटलं होतं की मान्य आहे कधीतरी काम वगैरे खरंच खूप जास्त महत्त्वाचं आहे, पण कधी कधी फॅमिलीला पण वेळ दिला पाहिजे. आणि मला तरी असं वाटतं, तुम्हाला काय वाटतं, मी चुकते का मग हे देखील मला तुम्ही सांगा. तर जाऊ द्या मंडळी, जे आहे ते आहे. तर इथं मला ना हा पक्षी जो आहे म्हणजे हा शहामृग होता असंच वाटलं. तुम्हाला काय वाटतं, हा कुठला पक्षी होता? मला तरी वाटलं हा ऑस्ट्रिच म्हणजे शहामृग शहामृगच होता. तर हा शहामृग होता की नव्हता हे क नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा प्लीज. तर हे इथे बघा तुम्ही किती सुंदर अशा फिश आहेत बघा छोट्या छोट्या. आणि हे ना त्यांनी असं रस्त्यामध्ये आणि असे वरती ना आपण जेव्हा चालतो ना तर आपल्या वरती आणि साईडला अशा लावलेल्या आहेत बघा. मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मला तर खूप छान असं वाटलं आणि आम्ही खूप छान असे फोटोज वगैरे काढले. रील्स पण शूट केलेले आहेत, ते मी अजून चॅनलवर अपलोड केरत केलेलं नाही, पण नक्कीच चॅनलवर अपलोड करणार आहे मी याचे रील्स देखील. तर मंडळी तुम्ही जर अजून चॅनल माझं सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच करा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला देखील लाईक, कमेंट आणि शेअर करत जा. तर मंडळी जो काही वाद वगैरे झाला होता त्यानंतर तो ठीक पण झाला होता, कारण की त्यांनी त्यांचे काम आपटून लगेच दुसऱ्या दिवशी आमच्यासोबत आलेले होते. आणि ना मला ना मायग्रेनचा खूप जास्त असा प्रॉब्लेम आहे, तर मी नाराज पण होते, त्यामुळं माझं डोकं पण खूप दुखत होतं आणि मला ऑलरेडी मायग्रेनचा खूप प्रॉब्लेम असल्यामुळं त्याच्यामुळं पण माझं डोकं खूप जास्त असं दुखत असतं. तर इथे तुम्ही बघत असाल ना पिल्लू ना नेहमीप्रमाणेच काही दिसलं ना की लगेच मागायला सुरुवात करते आणि खूप जास्त ती तिच्या पप्पांना त्रास वगैरे देत देत होती. मला नाही देत ती त्रास, कारण तिला माहिती मी तिला रागवते, तर ती मला नाही करत, पण तिच्या पप्पांजवळ खरंच खूप जास्त करते. त्यानंतर ना इथं खूप छान छान असे ना लहान मुलींसाठी होते, तर मला खूप जास्त आवडले होते. आणि ना इथं त्या त्या रिंग्स भेटतात बघा, नाही का ते काहीतरी भेटतं. तर मला पण ना मिस्टर म्हणाले चल तू ना कर म्हणे हे सगळं रिंग्स वगैरे, तर मी ट्राय करत होते आणि ना इथं माझं ना एकदाही माझं व्यवस्थित रिंग तिथं पडलं नाही. काय माहिती काय होतं, सगळं ना खालीच जाऊन पडायचं. आणि ना काय माहिती बरं का इथं फ्रुटी वगैरे प हे होतं, पण मी ना फक्त पैशांचे जिथं होतं ना तिथेच टाकत होते आणि तिथे ना ते पण पडत पण नव्हतं बाबा. माझ्याकडनं तर सगळ्या रिंग आहे ना अशाच वाया गेल्या. तुमच्याकडनं असं कधी होतं का बरोबर, का ते तिथं ना एवढं कडक असतं ना, ते खाली काय ठेवलेलं असतं माहीत नाही त्यांनी चादरच्या खाली, पण ते खूप जास्त ना असं कडक असतं, ते तिथे जेव्हा आपण फेकतो ना तर ते बरोबर आहे ना खालीच जाऊन पडतं बघा, म्हणजे दुसरीकडे जाऊन पडतं, ते काही तिथं व्यवस्थित पडतच नाही. तर मला ना नंतर एवढं हसायला आलं की का आपण उगाचच आपले पन्नास रुपये ना वाया घातले हे. तर शेवटी ना दोनच राहिल्या होत्या. मी मिस्टरांना म्हटलं आता तुम्हीच करा. पिल्लू पण मागून ओरडत होती, मला पण करायचं आहे. तिला पण दिलं होतं मी खेळायला, पण तिला दिल्याच्या नंतर आहे ना त्या काकांनी ना मला एक रिंग वापस दिली. तिची त्यांनी काउंटच केली नाही. एक रिंग म्हणजे आपण ना पन्नास रुपयाच्या त्या दहा रिंग आपल्याला दिल्या जातात. आणि मी ना आठ वेळेस फेकलं, माझं एकाही ठिकाणी निशाणा लागला नाही. शेवटी मी आहोंनाच म्हटलं की तुम्ही ना आता या दोन घ्या, माझ्याकडनं पण नाही होते. तर आहोंचं ना थोडंसं राख म्हणजे अर्धं गेलं होतं ना अर्धं नव्हतं गेलेलं. तर ते ना काका म्हटले की नाही, तुम्हाला ना पूर्ण गेल्याच्या नंतरच भेटतं. तर अशा प्रकारे आमचा काही पोपट झाला होता इथं.
पन्नास रुपये पन्नास रुपये घातले मी तर.
तर त्याच्यानंतर ना मिस्टर ना मला म्हणत होते की आपण ना ते बलून्स नाही का गोळीनं बं बंदुकीनं वगैरे फोडतात, तर ते देखील करू. म्हटलं नको बाबा, आपल्याकडनं फुटत पण नाही. आणि ना मी गणपतीच्या वेळेला पण गेलेले ना त्यावेळेस पण ना ते फुटले नव्हतं. त्याच्यामध्ये ना ते छर्रा म्हणता की काय म्हणता बघा, त्याच्यामध्ये ना ते थोडंसं काहीतरी गफलत वगैरे करतात, खरं आहे की नाही माहीत नाही. ते छर्रे पडतच नाही आणि तो काही निशाणा भरून फुटतच नाही. त्याच्यामुळे म्हटलं नको आता जे काय आहे ते आपण असे रिकामे पैसे नको खर्च करायला. आणि तिथं पुढं गेल्याच्या नंतर ना मला हे असं काही दिसलं बघा. इथं ना तुम्हाला बहुतेक काहीतरी व्हिज्युअल दाखवलं जातं आणि त्यानंतर आहे ना ते दा दाखवल्याच्या नंतर ते एका जागेवरच उभं असतात आणि ते असे ओरडत ओरडत होते ना, मला एवढं हसायला येत होतं ना. आणि पिल्लू तर ना एवढी हसत होती, ह्या अशा का करतायत म्हणून, ह्या तर इथंच उभा आहे आणि आ ऊ अशा म्हणजे वेगळ्याच ओरडत होत्या. तर आम्ही खूप हसलो इथं बाबा. म्हणजे त्या खरोखरच घाबरत असणार आहे, कारण की त्यांना ना असं काहीतरी दिसत असेल की आता आपण पडणारच आहोत म्हणून ते देखील ओरडत असतील. आणि मला मिस्टर म्हणत होते की तू पण करते का, म्हटलं नको रे बाबा, मला नाही करायचं. म्हटलं उगाचच तुम्ही माझी रेकॉर्डिंग करता आणि मलाच परत दाखवता की आणि मला असं बघून तर माही तर एवढी हसेल की मम्मी अशी वेड्यासारखं का करतीये म्हणून. त्यामुळं ना आम्ही थोड्या वेळ इथं बघितलं आणि खरंच ती दुसरी जी मुलगी होती ना बाजूची, ती एवढी घाबरत नव्हती. इकडची मुलगी खूप जास्त अशी घाबरत होती. ती दुसरी मुलगी ना थोडीशीच अशी ओरडली, पण म्हटलं चला तर मग इथून आम्ही पुढे चालले गेलो. त्यानंतर मंडळी इथे ना मी आकाश पाळण्याचे ना तिकीट वगैरे काढले होते आणि मी आता एकटीच जाणार होते, कारण की पिल्लू आहे लहान, तर ती ना खूप जास्त घाबरणार. ती छोट्याशा गाडीमध्ये बसली तरी एवढी घाबरायला येते, पुढे तर तुम्हाला दिसेलच ते सगळं. पण आहे ना, आणि मिस्टरांना पण आहे ना खूप जास्त भीती वाटते. आणि मला आकाश पाळणा ना एवढा आवडतो, म्हणजे मला ना काही पण आवडतं बघा. मला ना ते काय म्हणतात बघा, मला जेवढे सगळे असतात ना तिथं ते सगळ्यांना खूप गोष्टी एन्जॉय करायला आवडतात. पण यावेळेस काय झालेलं ना की मी आले होते फॅमिलीसोबत, त्याच्यामुळं माझ्यासोबत कोणीच नव्हतं. आणि मोस्टली ना मी जर माझ्या फ्रेंडसोबत गेले ना तर त्या असल्या की मजाच येते, कारण की मला ना खूप जास्त ना मला ना जेवढं आकाश पाळणं उंच वगैरे असेल ना तेवढं जास्त मजा येते. पिल्लू ना मागणं ना रडत होती की मम्मी नको जाऊ नको जाऊ, मला भीती वाटतीये. म्हटलं बाई मला मला वाटत नाहीये तर तुला नेत नाही म्हटलं, मी येते म्हटलं थांब. तर ती तिकडनं मला बोलवत होती, ये ना मम्मी वापस ये ना म्हटलं. म्हटलं थांब आत्ता येते म्हटलं मी जाऊन वरती. आणि ती मला सा मागून सारखंच आवाज देत होती. तिच्या पप्पांनी तिला ना थांबून ठेवलेलं होतं. तर इथे ना म्हणजे वेटिंग वगैरे होती, तर इथं मी थांबले होते. तर हे बघा पिल्लू कसं मला बघतंय आणि म्हणत होतं इकडे येते का मम्मी, इकडे येते का तू. तर फायनली शेवटी मी माझा नंबर आला आणि वरती मी गेले. तर मला असं वाटलं होतं ना की आता खूप जास्त मजा वगैरे येणार, पण खरं सांगू का इथं ना मला आकाश पाळण्यात बसल्यावर मला वाटलं होतं की थोडं फास्ट वगैरे फिरवतील, पण मी कधी बसले आणि कधी उतरले हे मला कळलंच नाही. म्हणजे ते म्हणतात ना वरती गेल्यावर आणि वरती आपण जेव्हा पाळणा फिरतो आणि जेव्हा आपण वरती जातो तर खाली येताना आपल्या थोडंसं पोटात असा गोळा आल्यासारखा होतो ना, मला तर काहीच झालं नाही. आणि मला ना एकदम असं वाटलं की माझे पैसे वाया गेले म्हणून. तर काय करू शकते आता मी, काहीच करू शकत नाही. आणि माझा ना त्या दिवशी आवाज पण खूप जास्त बसलेला होता म्हणून मी भांडू पण शकत नव्हते, आवाजच काही निघत नव्हता. नाहीतर मी खरं सांगते मी त्यांना भांडले असते की तुम्ही आम्हाला काय फिरवलंच नाही जोरात. माझ्या माझ्या सम समोरच्या म्हणजे मी एकटीच असल्यामुळं ना मला शहरमध्ये कोणीतरी भेटलं होतं, एक फॅमिली होते, एक ताई आणि एक त्यांची मुलगी होते. तर आम्हाला ना कधी उतरलो आणि कधी बसलो ना हे कळलंच नाही. ते आपण म्हटलं की आपल्याला ना तर फिरवलंच नाही. म्हटलं हो, पण आता काय भांडणं तर करू शकत नव्हतो. आले आणि शेवटी चालले गेले. काय ते म्हणजे एक एक करून उतरवत होते आणि हलकासा आपल्याला फिरवत होते. काय बाबा मला तर मजाच आली नाही अजिबात. मिस्टर म्हणाले की जाऊ दे, मी तुला ना दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातो जिथे तुला ना खूप जास्त मज्जा वगैरे येईल. म्हटलं आता बघू, जाऊ म्हटल्यावर काय आता कधी मुहूर्त लागणार आहे. त्या गोष्टीला मुहूर्त लागला होता, पण तिथे त्या व्यक्तींनी काही फिरवलं नाही, तर आता काय करू शकणार आहे. तर मस्त असं आकाश पाळण्यामध्ये जेवढं एन्जॉय करता आलं तेवढं केलं आणि त्यानंतर गेले. तर इथं ना पिल्लू ना मला खालून ना आवाज देत होती आणि पिल्लू आणि पिल्लूचे पप्पा पण बघत होते, ते देखील माझे ना खालून फोटो वगैरे काढत होते. आणि जशी की मी त्यांना खाली जात होते ना तर त्यांना हाय वगैरे करत होते, कारण की पिल्लू बघत होती. तिला वाटलं ना की मी वरती बसल्याच्या नंतर ना मला भीती वगैरे वाटन, त्यासाठी ना मी तिला ना प्रत्येक वेळेस खाली जाताना ना आवाज वगैरे देत होते, जेणेकरून तिला भीती वाटू नये की मम्मी घाबरती की काय म्हणून. काय बाबा तिचा माझ्यामध्ये खूपच जीव आहे, त्याच्यामुळं अजून काही नाही. तर फ्रेंड्स इथे ना मी तुम्हाला दाखवते बघा की हे बघा किती ना आकाश पाळणा हा स्लो चालत होता. तुम्हाला व्हिडिओमध्ये वाटत असेल ना की हा फास्ट तर चालतोय, पण नाही, मी, मी ना त्याला फास्ट फॉरवर्डमध्ये घेतलेलं होतं. पण इथे ना मी तुम्हाला खरं दाखवते की इथं ना एवढं स्लो असं चालत होता ना तर पार मी ना अशी वैतागून गेले होते. म्हणजे ना ते काय करायचे, एक एक मेंबर उतरवत चालायचे, काहीच खरं नव्हतं बाबा, अजिबात मला मज्जा वगैरे आली नाही. मी एंटरटेन करण्याचा स्वतःला खूप जास्त प्रयत्न केला, आणि हे बघा, फायनली आकाश पाळण्यात बसल्यामुळे ना मला ना हसायलाच आलं आणि मी खुश पण झाले. म्हणजे माझा मूड आहे ना एकदम छान झाला. पिलू तर खुश झालीच होती, कारण की ती तर होती, ती तर आहे छोटीच, तिला काय कळतंय काही गोष्टी, त्या गोष्टी आपल्याला कळतात, अजून काही नाही. पण तिचे बोललेले शब्द हे मनावर लागून जातात, त्यामुळं अजून काहीच नाही. आणि मी देखील इथं शांत झाले होते. आमचं प्लॅनिंग जरी काही वेगळा अस झालेला असलं, ठरलेलं असलं तरी पण शेवटी दिवस दिवस कसाही गेला तरी संध्याकाळ छानच झाली आणि त्याच्यामुळं मी खुश वगैरे झाले. तर मंडळी, नवरा बायकोमध्ये असे छोटे मोठे वाद होतच राहतात आणि होतच राहतील. हाच तर खरा गुणधर्म आहे नवरा बायकोच्या नात्यामध्ये आणि गोडवा पण तेवढाच आहे. तर इथे ना माही माहीची राईड एन्जॉय करत होती आणि तिला मी तिची राईड इथे एन्जॉय करून देते. तर मंडळी, आता मी तुमचा इथे निरोप घेते, कारण की याच्या पुढचं जर मी तुम्हाला दाखवलं तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होतोय, त्यामुळं हा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि पुढे तुम्हाला थोडीशी क्लिप ॲड करणार आहे, कारण की आपण मिस्टरांचं केलेलं होतं सेलिब्रेशन, त्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे नक्कीच कळवा.
Happy birthday to you, happy birthday dear. शेवटला माझा बर्थडे कळन.
व्हिडिओत तुम्ही ऐकलंच असेल की माझा आवाज इथं किती बसलेला आहे आणि त्याच्यामुळं इतके दिवस माझे व्हिडिओ येऊ शकले नाही, त्याबद्दल खरंच सॉरी. पण इथून पुढं आपले व्हिडिओ नक्कीच रेग्युलर येतील. इथं तुम्ही बघत असाल ना पिल्लू कशी तिच्या पप्पांना केक वगैरे लावत लावतीये. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत.